नमस्कार. थोडा ऐतिहासिक स्थळावरती बसलेलो आहे. सुट्टी होती म्हणून आलो होतो फिरायला, थोडंसं निवांत व्हायला, आणि तिथे एका जुन्या व्हिडिओला बघण्यात आलं. आता हे स्थळ बघून मी कुठे आहे याचा अंदाज तुम्हाला साधारणतः आला असेल, जे प्रत्येकजण जिथे येतातच अशा ठिकाणी मी आलोय. ठिकाण आहे मध्य प्रदेशातलं रावेरखेडी, बाजीरावांची समाधी. आता रावेरखेडीतल्या बाजीरावांच्या समाधीवर मी येऊन नतमस्तक झालोय म्हणून माझ्यात बाजीरावांचे गुण येतील असं नसतं ना होत. स्थळावर जाऊन दर्शन करून यावं आणि शक्य तेवढ्या त्यांच्या कार्याला नमन करावं एवढाच त्यामागचा हेतू असतो. आजूबाजूला कोणी जन्माला आलंय किंवा आजूबाजूला कोणी आहे म्हणून असं काही घडतं असा जो गैरसमज आहे तो मला दूर करायचा आहे, म्हणून इथून हा व्हिडिओ करतोय. म्हणजे आपल्या विश्वप्रवक्त्यांवर, रडत राऊतांच्यावरती फार काही बोलायचं नाही असं ठरवलं होतं. म्हणजे जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी त्यांची अगदीच काढली होती ना, तेव्हा तर जाऊ दे आता बोलायचंच नाही असं ठरवलं होतं. पण या माणसांनी जी काही मुक्ताफळं उधळली आहेत ना, जे काही आत्तापर्यंतच्या काळामध्ये जे काही घडवलंय ना त्याच्याविषयी बोलावं लागतं. सुरुवातीला राऊत साहेबांचा एक व्हिडिओ, साहेबांचा काय म्हणतोय मी, राऊतांचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या.
गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे.
बघितलात? यात राऊत म्हणतात मोदी वडनगरला जन्माला आले आणि वडनगरच्या जवळच असलेल्या दाहोदमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला, म्हणून औरंगजेबाची गुण मोदींच्या अंगात आहेत, म्हणून ते महाराष्ट्रावर सारखे सारखे हल्ला करायला येतात. <laughs> मला हसू येतं या माणसांच्या वरती बोलू नये असल्या, खरं तर यांच्या असल्या बाष्कळ बडबडीवर बोलू नये. मी मोदींच्या विषयात खुलासा करायला आलेलो नाही तुमच्याकडे, अजिबात नाही. पण असं जन्मस्थळ जवळ असल्यानं कोण कोण कुठे कुठे असू शकतं, काय काय गुण घेऊन येऊ शकतं याचा ढोबळ अंदाज आपण घेऊया, ढोबळ अंदाज घेऊया, बाकी फार काय मला सांगायचं नाहीये.
चला, पहिल्यांदा वडनगर ते दाहोद जी औरंगजेबाची जन्मभूमी आहे त्या स्थळाविषयीची मॅपवर माहिती घेऊ. अपना क्या है गूगल को पूछने का, कहाँ जाएंगे वहां इतना दूर. आम्ही गुगलला विचारलं, बाबा वडनगर आणि दाहोद जवळजवळ आहे का? तेव्हा गुगलने सांगितलं हो गुजरातमध्येच आहेत दोन्ही, पण अंतर मात्र जवळजवळ नाही राजा हो. मग मग अंतर शोधायचा प्रयत्न केला आणि गुगलने उत्तर दिलं जवळपास अडीचशे किलोमीटरच्या आसपास चार पाच तासाचा प्रवास पार करून वडनगरहून दाहोदला औरंगजेबाच्या जन्मभूमीत जावं लागतं. कुठून या राऊतांना बुद्धी झाली आणि याच्याविषयी बोलले मला माहित नाही, पण राऊत जेव्हा जेव्हा मोदींच्या वरती टीका करतात ना तेव्हा तेव्हा राऊतांना अनेकांना उघडं पाडायचं असतं. म्हणजे दुसऱ्याच्या फाटक्याकडं बोट दाखवत, एखाद्याच्या फाटक्याकडं बोट दाखवत राऊत अनेकांना उघडं नागडं करत असतात. राऊतांच्याच भाषेत सांगायचं तर पहिल्यांदा मला जावं लागेल बारामती नगरीमध्ये, ज्यांच्या कृपेवरती राऊत सध्या बोलत आहेत. सो दाऊद एक राऊत म्हटलं जातं, त्यामुळं अनेक दाऊदचं काम एकटे राऊत करत असतात. राऊतांनी जो बाण मारलाय ना जन्मस्थळावरून तो फार खतरनाक आहे. जा बघू, बारामती हे गाव तुम्हाला मी दाखवतोय नकाशावरती. काटेवाडी नावाच्या गावापासून जिथे आदरणीय परमादरणीय वंदनीय प्रातस्मरणीय राऊतांचे शरदचंद्रजी पवार यांचा जन्म झाला ते काटेवाडी गाव, आणि त्यानंतर बघताय ते बारामती हे गाव. कळलं ना? बारामती आणि काटेवाडी अंतर खूप कमी आहे, अकरा बारा किलोमीटरचं हे अंतर अगदी थोड्या वेळात पार करता येतं. आणि याच गावामध्ये म्हणजे बारामती गावामध्ये आणखी काय काय झालंय असं आम्ही गुगलला विचारलं, आणि गुगलला विचारल्यावरचं गुगलनं दिलेलं उत्तर फार भन्नाट होतं. बारामती या गावामध्ये नथुराम गोडसे यांचा जन्म झालेला आहे. आता बारामतीचा नथुराम, आणि काय आश्चर्य आहे, हा गुगल बरीच काही माहिती देतो. गुगल सांगतं बारामतीमध्ये जन्मलेल्या नथुराम गोडसे यांचं नाव रामचंद्र गोडसे असं होतं. नाव कसं बदललं याच्या कथा आपल्याला सांगायच्या नाहीयेत. रामचंद्र गोडसे असं होतं. आणि बारामतीच्या बाजूला जन्मलेल्या शरद पवारांचं नाव शरदचंद्र असं आहे. तो रामचंद्र, हा शरदचंद्र. कदाचित कदाचित राऊतांना बारामती आणि काटेवाडी यांची आत्यंतिक जवळीक दाखवत नथुराम आणि शरदचंद्र यांच्या गुणांचं एकत्रीकरण दाखवायचं होतं की काय? तिकडे विरोधभक्ती होती, इकडे अजून काय होतं हे सांगायला नको. राऊत असे उघडे करतात असं ते सो दाऊद एक राऊत या पहिल्या बोललेल्या वाक्यावरून एक गोष्ट आठवली, ती सांगून टाकतो.
काय आहे दाऊद इब्राहिम? माहित आहे ना तुम्हाला सगळ्यांना? माहित असलाच पाहिजे. दाऊद इब्राहिम, दाऊद इब्राहिमचा जन्म Mumbai तला, आणि Mumbai तला कुठला? डोंगरीतला. डोंगरी हो, हा, त्या डोंगरीतला इब्राहिम कासकर नावाच्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरी जन्माला आलेलं दाऊद नावाचं अपत्य पुढे Mumbai चा डॉन झालं आणि जग थरकापू लागलं. आजकाल हा जग थरकापणारा डॉन Mumbai त का दुबईत काय कुठं अजून दडून बसलाय का पाकिस्तानात माहित नाही, थरथर कापत जगतोय म्हणे. त्या दाऊदचा जन्म डोंगरीतला. आणि गुगलला आम्ही विचारलं, बाबा गुगल जरा लांबचा लांब रस्ता सांग, जरा लांबचा लांब रस्ता सांग. अटल सेतूवरून रस्ता सांगितला गुगलने, तोही बघून घ्या. Mumbai ते डोंगरी अंतर फार फार तर पन्नास किलोमीटर अंतरावर डोंगरीपासून एक ठिकाण आहे, ज्या ठिकाणाचं नाव आहे कलानगर मातोश्री. ज्या मातोश्रीत परमादरणीय प्रातस्मरणीय वंदनीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म झाला आणि ते अत्यंतिक जवळ आहे. सो दाऊद एक राऊत उगाच नाही म्हणत. जर तिकडे औरंगजेबाच्या जन्माच्या स्थळाचे आणि तिथल्या गोष्टीचे नातेसंबंध जोडायचेच असतील तर राऊत साहेब इकडेही जोडावे लागतील. शरदचंद्र पवार आणि रामचंद्र गोडसे यांच्या वृत्तीशी जोडावे लागतील. दाऊद इब्राहिम आणि उद्धव ठाकरे यांच्या वृत्तीशी जोडावे लागतील. उगाच लोक गावावरून नावं नाही ठेवत. खरं तर मी अशा कल्पनांना मानत नाही. म्हणजे लोक माझ्या गावात जनावरांचा बाजार भरतो म्हणून त्याला दलाली रेणापूर असं म्हणतात, रेणापूरचे दलाल असं म्हणतात. माझ्या मामाच्या गावाला बाभळगावला गेल्यावर मला ऐ दलाल म्हणून हाक मारायचे काही लोक, कारण माझ्या गावात जनावरांचा बाजार भरायचा आणि सगळेच दलाल असं समजत होते. त्यामुळं असा मला काही प्रकार मान्य नाही आहे की त्या गावातला माणूस त्याच वृत्तीचा असतो. पण अलिबाग से आया है क्या म्हटलं जातं, अलिबाग से आया है क्या. आणि हे अलिबागवरून येणं जे आहे ना ते फार गमतीशीर आहे. याच्या विरोधामध्ये तिथल्याच एका ठाकूर नावाच्या नेत्यांनी कोर्टात केस पण केली होती की अलिबाग से आया है काही या शब्दावर बंदी घालण्यात यावी. कोर्टाने सांगितलं असं काही नसतं, बंदी बिंदी घालता येत नसते. अलिबाग से आया है याचा अर्थ होता येडायस का, भेजाय का, कळतं का, समजतं का तुला, एवढा कसा चू आहेस रे तू. या सगळ्या शब्दाचा एकच शब्द होता, तो म्हणजे अलिबाग से आया है क्या. आता अलिबाग से आया है का हा शब्द कुठेही वापरला जातो बरं का. तो सत्या नावाचा पिक्चर माहिती आहे ना तुम्हाला, सत्या, त्या सत्या पिक्चरमध्ये सुद्धा अलिबाग से आया है का हा डायलॉग होता. जरा ऐका ना.
नहीं पड़ता है जी, वो तो बिल्डिंग में।
अबे येड़ा समझ के रखा है क्या अपन को?
क्या लगता है तेरे को इधर लोग अलीबाग से आया है?
ऐकला का? हा, तर ते अलिबाग से आया है समझा है क्या मुझको, अलिबाग से आया है क्या तू, असं म्हटलं जायचं. तसं मला राऊतांना आता विचारावं वाटतंय, तुमचं जन्मस्थळ सुद्धा अलिबाग आहे म्हणे. काय राऊत, अलिबाग में पैदा हुए हो क्या, असं विचारायची गरज नाही. कारण अलिबागमध्ये असलेल्या माणसाला मी मगाशी जे सांगितलं ना, येडायस का, शिव आहेस का तू, कळतं का तुला काही, एवढंच म्हणायचं असतं. पण अलिबागमध्ये जन्मलेले सगळेच असे वाईट होते असं नाही. अलिबाग जेव्हा नाव कुलाबा होतं ना, तेव्हा त्याच अलिबाग जिल्ह्यात कोण कोण जन्माला आलंय, किती वीर जन्माला आलेत याची माहिती राऊतांना असणं शक्य नाही. कारण राऊत अलीकडच्या काळातल्या अलिबागमध्ये जन्माला आलेले आहेत. राऊत उगा जन्मस्थळावरून घोळ करत बसून लोकांची उघडी करता करता आपली उघडी करायची वेळ येऊ नका. अलिबाग से आया है क्या तू, एवढं लोक विचारतील. नमस्कार.